युनेस्कोचा जो विषय आहे पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या दृष्टीनं, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपल्या नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या बांधकामावर आणि एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणावर फार मोठा परिणाम करणारा हा विषय आहे. हा गांभीर्याने घेणारा विषय आहे. वास्तविक शासनानं स्वतःचं काहीतरी आपलं महत्त्व वाढावं या दृष्टीनं हा जरी पन्हाळा किल्ला त्यात समावेश केला असला तर पन्हाळा किल्ल्यावर जी काय बंधनं येणार आहेत, जाचकाठी येणार आहेत, त्या नागरिकांना भविष्यात फार मोठा नुकसान करणार आहेत आणि पर्यायानं ते शासनाचं सुद्धा नुकसान करणार आहेत. कारण आज अखेर या पन्हाळ्यावर नागरी वस्ती असल्यापासून, पूर्वीपासून, ताराराणीच्या अगोदरपासून या ठिकाणी नागरिक वस्ती आहे आणि त्यामुळे या प्रत्येक मॉन्युमेंटचं काळजीपूर्वक लक्ष या नागरिकांचं राहिलेलं आहे आणि म्हणून आज इमारती सुस्थितीत आहे. बाकीच्या किल्ल्यावर जर तुम्ही जाऊन बघितला, रायगड असून दे किंवा आणि कुठल्याही किल्ल्यावर जर जाऊन बघितला तर सगळ्या इमारती ह्या जमीनदोस्त झालेल्या आहेत, कारण तिथं नागरिक वस्ती नाही, नागरिक वस्ती राहण्यासारखी परिस्थिती नाही. त्याशिवाय आपल्या इकडचं वैशिष्ट्य म्हणजे पन्हाळा पन्हाळा हा असा एकमेव किल्ला आहे की ज्या ठिकाणी ऐतिहासिक आणि थंड हवेचं म्हणजे दोन्ही असलेला हा मला वाटते भारतातला एकमेव किल्ला असेल की जिथं ऐतिहासिक पण आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने थंड हवेचं ठिकाण आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व वेगळं आहे, एरिया मोठा आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांना अतिशय आवडत होता, असा हा राहण्याचं ठिकाण आहे, इंग्रजांच्यापासून राहण्याचं ठिकाण आहे. आज ह्या तुम्ही खरोखर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जो प्लॅन झाला होता त्या मानव आर्कॉलॉजीचे महाराष्ट्राचे मुख्य जे आहे, टाउन प्लॅनचे महाराष्ट्राचे मुख्य आणि नगर परिषद यांनी बसून जो प्लॅन केला होता, त्यामुळे प्रत्येक मॉन्युमेंटच्या पासून किती अंतर पाहिजे, त्या मॉन्युमेंटच्या आडवं काय यायला नको, या दृष्टीनं तटबंदीपासून फक्त पंधरा मीटरचा नियम होता आणि तोच नियम जास्तीत जास्त त्यांनी लागू करावा आणि बाकीचे सगळे नियम हे पन्हाळ्याच्या दृष्टीनं कमी करावेत, रद्द करावेत, तरच पन्हाळ्याचं महत्त्व वाढणार आहे, पन्हाळ्याचं पर्यटन वाढणार आहे. आणि युनेस्कोला हा नागरिकांचा फार विरोध आहे. तुम्ही लोकांचा लोकांना विश्वासात न घेता सगळ्या काम चालू आहे. मिटिंगा दोन तीन पहिल्या सुरुवातीला एक दोन मिटिंगा झाल्या, त्यात नागरिकांना बोलवलं नव्हतं, नागरिकांना समजलं म्हणून नागरिक गेलेत. नंतर जे मिटिंग बोलली आणि मिटिंगमध्ये जे ठरलं होतं आणि मिटिंगमध्ये जे सांगितलं होतं कलेक्टर साहेबांनी असू दे किंवा आणि अन्य अधिकाऱ्यांनी, त्याप्रमाणे ते कुठल्याही आर्कॉलॉजीचे नियम सोडून दुसरे कुठलेही नियम लागू होणार नाहीत म्हणून सांगितलं. पण प्रत्यक्षात पाण्याची टाकी काढण्यासाठी सांगितली, टॉवर काढण्यासाठी सांगितलं, जकात नाका जो ऐतिहासिक पन्हाळ्याच्या स्थापनेपासून, नगरपालिका स्थापनेपासून जो ऐतिहासिक पन्हाळ्याचा जकात नाका होता तो काढून टाकला. रेस्ट हाऊसचा आज गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस जे आहे, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचं सज्जाकुटीचं जे वास्तव्य आहे, त्या ठिकाणचं जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे ते पूर्वीपास फार वर्षापासूनच आहे, शंभर वर्षापासूनच आहे, ते सुद्धा काढावं म्हणून प्रयत्न चालू आहेत. हळूहळू या ठिकाणी हे तालुका हलवायचा प्रयत्न गव्हर्नमेंटचा शासकीय लेवलला प्रयत्न का काय चालू आहे का काय अशी शंका नागरिकांना निर्माण होत आहे आणि म्हणून या सर्व नागरिकांचा या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळा समावेश करण्यास विरोध आहे, तीव्र विरोध आहे.